नमस्कार, मी साहेबराव पवार. आपण पाहतात झी न्यूज चोवीस तास. झी न्यूज चोवीस तासमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी. मंगेश साबळे यांना जनतेचा पाठिंबा. आज सिल्लोड कडकडीत बंद. गेल्या सहा दिवसापासून सिल्लोड येथे मंगेश साबळे सरपंच यांनी सरसकट ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करण्यात यावं, त्याचबरोबर हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान देण्यात यावे या मागणीसाठी गेल्या सहा दिवसापासून सरपंच मंगेश साबळे यांचं उपोषण सुरू आहे. परंतु सरकार कुठल्याच प्रकारे दखल घेत नाही. या अनुषंगाने आज दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सर्व शेतकरी बांधवांनी सिल्लोड येथे कडकडीत बंद पाळण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आणि तो निर्णय म्हणजे सरपंच मंगेश साबळे यांनी जे उपोषण सुरू केलेलं आहे त्याला पाठिंबा म्हणून सबंध सिल्लोड तालुक्यातील शेतकरी या ठिकाणी उपस्थित राहून हा बंद पाळून त्यांना पाठिंबा देणार आहेत. ब्युरो रिपोर्ट, झी न्यूज चोवीस तास, सिल्लोड.
पोलीस प्रशासन तर काही दिसतच नाही. म्हणून भावांनो, मी स्वाभिमानी शेतकरी संघटना मराठवाडा अध्यक्ष आदरणीय राजू शेट्टी साहेबांचा आदेश घेऊन या शेतकरी पुत्र सरपंच मंगेश भाऊ हे सहा दिवसापासून शेतकऱ्यांना या ओला दुष्काळ जाहीर करा, हेक्टरी पन्नास हजार रुपये द्या आणि शेतकऱ्याची सर कर्जमुक्ती करा ह्या मागण्या घेऊन आपला जीव पणाला लावला आणि आजचा सहावा दिवस आहे, पण गेंड्याच्या कातडीच्या सरकारला जाग येत नाही, प्रशासनाला जाग येत नाही. म्हणून संघटनेचा पाईक म्हणून या आंदोलनाला पाठिंबा द्यासाठी, या शेतकरी पुत्राला पाठिंबा द्यासाठी मी या ठिकाणी आलोय. भावा, मी बोलणार नाही. आता संपादक साहेबांनी सांगितलंय, शेतकऱ्याच्या साठी हा पोरगा आपलं रक्त सांडलं आणि त्यांच्या रक्ताचा एक एक थेंबाचा बदला उद्या सकाळी आठ वाजल्यापासून या सरकारला समजाल काय चीज आहे.
बाईक काढून टाका.
भावांनो, कठीण परिस्थिती आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आज सहावा दिवस झाला आणि आज सिल्लोड या शहरामध्ये उद्या बंधूंनी कडकडीत बंद पुकारला, पण उद्या सकाळी नऊ वाजल्यापासून मराठवाड्यातल्या सर्व शेतकरी पुत्रांना आपला शेतकऱ्याला जात नाही, शेतकरी हाच आपली जात आणि शेतकरी हाच आपला धर्म, म्हणून जे जे शेतकरी असतील गावगाड्यातले सगळे शेतकरी सकाळी नऊच्या नंतर आपलं काम आटपून आपल्या गावच्याच जो रस्ता असेल त्या रस्त्यावर येऊन बसायचा आणि निदर्शन करायचा. असा उद्या कार्यक्रम हा पूर्ण मराठवाडा भर नाही, बंद महाराष्ट्रभर होईल आणि या माणसाची जान आपल्याला वाचवावं लागेल. आम्ही बोलतो, आम्ही करून दाखवू. सरकारला जर वाटत असेल की मंगेश साबळे एकला बसलाय, मंगेश साबळे एकला बसला नाही, सगळा शेतकरी हा त्याच्या सोबत हे लक्षात ठेवा. आणि उद्यापासून तुम्हाला पाहिजे चिठ्ठी येते की सरकारनं गांभीर्य घेतलं नाही, तहसीलदार कलेक्टर ते सरकारचे प्रतिनिधी नाही, ते सरकारचे प्रशासक आहे. त्यांनी इथे यायचंय आणि चौकशी करायची की काय चाललंय. माणूस मरायला लागलाय, पोरगा मरायला लागलाय. म्हणून मंगेश भाऊ आमची विनंती आहे, मंगेश भाऊ आपण लढू, शेतकऱ्याच्या पदरात न्याय मिळवू. तुमचा जीव सुद्धा आम्हाला महत्वाचा आहे, कारण तुम्ही तुमचा तुमचा जीव आमच्यासाठी महत्वाचा आहे. तुम्ही जर जगले तरच ही लढाई लढता येणार आहे. ही आपण लढाई चांगली लढू. प्रथम तुमच्या जीवाची तुम्ही काळजी घ्या. तुम्ही हे उपोषण स्थगित करा आणि आपण रस्त्यावरची लढाई लढू. आणि उद्यापासून ही रस्त्यावरची लढाई सुरू होणार आहे. या सरकारला एक आव्हान करतोय, कळकळीची विनंती करतोय की शेतकरी मोठा घाई झालाय, शेतकऱ्याच्या आत्महत्या व्हायला लागलाय, शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी, त्याच्या घामाच्या दामासाठी, त्याच्या हक्कासाठी मंगेश भाऊन उपोषण सुरू केलं. तुम्ही जर उद्या दखल घेतली नाही तर उद्या नऊ दहा वाजेपासून अख्खा महाराष्ट्र रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. हे तुम्हाला आव्हान आहे, तुम्हाला पेलणार नाही. मग कठीण परिस्थिती आहे आणि सरकारला हीच जास्त काही बोलणार नाही. आम्ही भाषण द्यायला इथं आलो नाही मंगेश भाऊ सर, भाषण द्यायला आलो नाही, प्रत्यक्ष कृती करणारी माणसं आहेत. मी चळवळीत नाही रे तर नेतृत्व, माझं वय एकावन्न वर्ष झालंय. सत्त्याण्णवच्या कापूस आंदोलनामध्ये गोळीबार झाला, माझ्या बरोबरचे दोन भाऊ शहीद झाले, एकाच्या डोसक्यात गोळी लागली, एकाच्या छातात लागले. तुमच्या आशीर्वादावर मी जगलो, माझ्या डाव्या पायाला लागली. म्हणून आम्ही क्रांतीवीर माणसं आहे. माणूस धरणेला पडलाय, बापाचा घामाचा दाम मागालाय, हक्क मागालाय, सगळा शेतकरी खरडून गेलाय, वाहून गेलाय. आणि सरकारनं सांगितलं होतं कर्जमुक्ती करू, आणि आता म्हणतोय दिवाळीला मदत करू. मदत तर तुमच्या बापाला द्यावाच लागणार आहे, पण ती पन्नास हजार रुपये लागणार आहे, पन्नास हजार. म्हणून उद्या जर सरकारनं दखल नाही घेतली, मारता हो क्या नाही करता, आमचा माणूसच मरत असाल अख्खा मराठवाडा, आदरणीय राजू शेट्टी साहेब नांदेडमध्ये, आणि त्यांनी सांगितलं जर हे सरकार ऐकत नसल तर उद्यापासून मराठवाडा संपूर्ण पेटणार आणि रस्त्यावर येणार, हे सरकारला मी सांगतो. जास्त बोलणार नाही. म्हणून परत एकदा मंगेश भाऊला कळकळीची विनंती करतो, भाऊ आपण ही लढाई लढणार आहे. तुमचा जीव आमचा महत्वाचा आहे आणि तुमचा जे रक्त सांडलं त्या एक एक रक्ताचा थेंब हा आम्ही वाया जाऊ देणार नाही, देणार तेव्हा तुम्ही शेतकऱ्यासाठी लढताय. म्हणून जास्त बोलणार नाही. सरकारला एकच आहे, सरकारला माहिती आहे स्वाभिमानी शेतकरी संघटना रस्त्यावर उतरले, करो या मरोच काम करतो, आम्ही बोलत नाही. पोलीस प्रशासनाला विनंती करतो, जरी इथं काही दबाव असेल, लय दबाव पाहिले तर आम्ही मुख्यमंत्र्याच्या गाड्या हलवल्या, सगळं हलवलं, परंतु आमचा माणसाच्या जीवाला जर धक्का लागला, तुम्ही जर उद्या माणसाची दखल नाही घेतली तर अख्खा महाराष्ट्र रक्तरंजित रक्ताचे पाठवातीने द्यायला ठेवा, लक्षात राहू द्या. कारण ही क्रांती आहे, शेतकऱ्याची क्रांती सगळा मिळून गेला. आठ मिनिटाला एक आत्महत्या चालली आहे मराठवाड्यात, त्या वाचवायची असेल, त्या जगायची असेल तर हा धरतीपुत्र त्यासाठी बसला उपोषणाला, त्याची दखल घ्या, त्याच्या मागण्या मान्य करा, तरच तुम्हाला सुटका नाही तर सुटका राहणार नाही. म्हणून हे सरकारला चेतावणे, प्रशासनाला चेतावणे, पोलीस भाऊ आजूबाजूला बसेल असाल, बंगाळे पाटील आले, सर्च करा जरा फेसबुक, क्रांतीवीर शहाऐंशी केसीचे सतरा पकड वॉरंट आहे.
खिशेनी कापत हे बापाच्या घामाच्या दामासाठी हे लेकरू बसायला म्हणून यासाठी क्रांती करणारे आम्ही माणसं आहेत. आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना या लढाईत उतरली आहे. उद्यापासून तुम्हाला याचा सातकटार दिला, तुम्ही लवकर दखल घ्या, आमचा या शासन दरबारी या सगळ्या मागण्या मान्य करा आणि आमच्या भाऊचं मंगेश भाऊचं या पोराचं तरण्या भांड पोराचं ऑपरेशन सोळा त्याचं रक्त पडू नका, एवढीच तुम्हाला कळकळीची आज कळकळीची विनंती. पण उद्या रूमने घेऊन तुम्हाला विचारू, एवढं लक्षात ठेवा. एवढंच बोलतो, इथंच थांबतो. धन्यवाद.
विनंती आहे, आपण जास्तीत जास्त संख्येनं या लढ्यामध्ये सहभागी व्हावं, जेणेकरून आपला आवाज शासनापर्यंत पोहोचेल आणि शासन आपल्या मागण्या मान्य करेल.
चालू माईक चालू माईक द्या ना मामा, चालू माईक द्या त्यांना, चालू माईक द्या ना.
खरं तर मागच्या सहा दिवसापासून या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसलोय, मात्र माझ्यासाठी हा उपोषणाचा पहिला दिवस आहे, कारण आजच या ठिकाणी भरभरून शेतकऱ्यांनी पाठिंबा दिला.
धरून ठेवा ना.
जर का शेतकरी पाठिंबा अशा या ठिकाणी तुम्ही सहभागी झाले तर मी तुमच्यासाठी शहीद देखील या ठिकाणी व्हायला तयार आहे. आपण भरभरून या ठिकाणी या लढ्यामध्ये सहभागी व्हावं. मला माहिती आहे, ज्यावेळी एखाद्या राक्षसाला, एखाद्या देवी दैवताला प्रसन्न करायचं असेल त्यावेळी बळी द्यावा लागतो. या सरकार रूपी अहंकारी राक्षसाला जर प्रभावित प्रसन्न करायचं असेल, शेतकऱ्यावर पावन करायचं असेल आणि त्यासाठी माझा बळी जर का त्यांना हवा असेल तर मी द्यायला तयार आहे.
हॅलो, हा नाही
मात्र शेतकरी बांधवांनो, आपल्याला विनंती आहे, आपण मोठ्या संख्येने या लढ्यामध्ये सहभागी व्हावं.
नाही आलतो इकडं.
धन्यवाद.